नमस्कार, बऱ्याच दिवसांनी भेटतोत आणि एखाद्या ॲडचं विश्लेषण करतो. आपल्या यूट्यूब चॅनलवरती पण बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ येणार आहे. मधल्या काळामध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांनी आपले लेक्चर्स पण मिस केलेले आहेत. आपणच लवकरच लवकरच ते आपले सिरीज परत एकदा सुरू करूयात. आता 2025ची फिजिक्सवालावरती आपली नवीन बॅच पण चालू झालेली आहे. सो तुम्ही सगळेजण तिकडे असालच. क्लर्क मेन्सचा रिझल्ट आला. मला पण एक्सपेक्ट नव्हतं की एवढा हाय कट ऑफ जाईल म्हणून, पण कट ऑफ जरा जास्तच वरती गेलेला आहे. त्याची कारणच येत्या पुढल्या दिवसांमध्ये आपल्याला कळतील. पण तत्पूर्वी आता एक नवीन ॲड आलेली आहे, तिचं विश्लेषण करायला मी इथे उभा आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांचं टायपिंग झालेलं आहे 40 आणि त्याच्यापेक्षा जास्तीचा स्पीड एस्पेशली इंग्लिशमध्ये, त्यांनी हा पेपर उद्याच्या उद्या याचा फॉर्म तुम्ही सगळ्यांनी भरून टाकायचा आहे. ठीक आहे. लास्ट डे जी आहे याची ती 27 मेची आहे, त्याआधी सर्वांनी फॉर्म भरून टाका. माझ्या व्हॉट्सॲप ब्रॉडकास्टवरती नसाल तर ॲड व्हा. 8149610280 हा माझा मोबाईल नंबर आहे. मला या नंबरवरती व्हॉट्सॲपवरती पिन करा. तुमचं नाव आणि तुमचं डिस्ट्रिक्ट, जिल्हा अशा दोन गोष्टी मला व्हॉट्सॲपवरती पाठवा. मी तुम्हाला माझ्या व्हॉट्सॲप ब्रॉडकास्टला ॲड करेन. ही फॅसिलिटी ॲब्सोल्युटली फ्री आहे, तिचा नक्कीच तुम्हाला सगळ्यांना फायदा होईल. चला सुरुवात करूया आपल्या आत्ताच्या ॲडला. तत्पूर्वी आठवण करून देतोय की हे जे नोटिफिकेशन तुम्हाला सगळंच्या सगळं दिसतंय ते आपल्या टेलिग्रामला जसं तसं अवेलेबल असणार आहेत. तुम्हाला जर त्याचा अभ्यास करायचा असेल किंवा फ्युचरसाठी हवं असेल तर व्हिडिओच्या खाली तुम्हाला टेलिग्रामची आपली लिंक भेटलेली आहे आणि त्याची तुम्हाला डिरेक्टली URL आहे, त्यावरती क्लिक कराल, डिरेक्टली आपल्या टेलिग्रामला जाल. ते आपलं टेलिग्राम चॅनल जे आहे ते सगळ्यांनी जॉईन करून ठेवा. Let start करतोय सुरुवात. ॲडव्हर्टाइजमेंट हायकोर्ट हे नागपूर बेंचसाठीचं ही ॲड आहे आणि याची आम्ही वेटिंग लिस्ट वगैरे सगळं देऊ असं पण त्यांनी सांगितलेलं आहे. सध्या तरी 45 कॅन्डिडेटसाठीची ही लिस्ट आहे असंही लोक म्हणतात आहेत, पण मला गॅरंटी आहे की ही जी ॲड आहे त्याच्यात जागा ज्या आहेत त्या नक्कीच वाढतील. पगार ऑफकोर्स खूप चांगला आहे तो, 29,200 ते 92,300 असली त्याची पे बँडची जी आहे ती त्यांनी माहिती याच्यामध्येच ऑलरेडी दिलेली आहे. जनरल कॅन्डिडेट्स जे कोणी असतील ते वय वर्ष 18 ते पुढे मग 38 पर्यंत फॉर्म भरू शकतील. शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब, OBC मधनं असतील तर 18 ते 43 फॉर्म भरू शकतात. आणि मग जर तुम्ही हायकोर्ट किंवा गव्हर्नमेंटचे एम्प्लॉई असाल आणि तुम्हाला हा फॉर्म भरायचा असेल तर मग ह्यासाठी तुम्हाला एज लिमिट जे आहे ते त्या लोकांनी स्पेसिफाय केलेलं नाही आहे. हा फायदा आहे, पण त्यासाठी ऑफकोर्स तुम्हाला NOC and all लागणार आहे. पुढे मी त्याच्याबद्दल माहिती देतोच देतो. एज्युकेशन क्वालिफिकेशन त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की तुमची डिग्री होणं गरजेचं आहे, रिकग्नाइज युनिव्हर्सिटीमधनं ती असली पाहिजे. लॉ डिग्री असेल तर त्याला ते प्रेफरन्स देणार आहेत. अजून महत्त्वाचं, जर तुमचं टायपिंग 40 प्लस झालेलं असेल किंवा 40 झालेलं असेल तुम्ही हा फॉर्म नक्की भरू शकता. हा हात तुमचा झालेला नसेल, तुमच्या एका मित्रमैत्रिणीचा झालेला असेल, त्यांना हा फॉर्म पाठवून द्या, आपलं लेक्चर पाठवून द्या, त्यांना हे सगळंच्या सगळं उपयोगी ठरू शकेल. MS Office, MS Word हे तुमचं असणं गरजेचं आहे. यासाठी आता महाराष्ट्रामध्ये आपण MSCITचा कोर्स करतो, तर हा कोर्स तुमचा झालेला असेल तर सर्वोत्तम.
नेक्स्ट, आता मी नेहमी म्हणत असतो की बाबा रे अंगावरती केस बीस कोणती लावून घेऊ नका, लय अवघड प्रकरण होत असते. त्यांनी स्पष्ट स्पष्ट सांगितलेलं आहे की जर तुमच्या अंगावरती जर एखादी केस बीस असेल तर तुम्हाला ह्याच्यामध्ये आम्ही काही थारा देणार नाही आहोत. त्याच्यानंतर कॉन्ट्रॅक्ट ती लोकं करणार आहेत, त्याच्यामध्ये तुम्ही इलिजिबल असल्यात पाहिजे, क्रिमिनल केस वगैरे तुमच्यावरती कोणती पेंडिंग नसली पाहिजे. जर तुम्ही कोणत्याही लोकसेवा आयोगाने तुमच्यावरती केस केली असेल, काही प्रॉब्लेम्स असतील तर तुम्ही ह्याच्यामध्ये फॉर्म नाही भरू शकता त्यात. ओके, त्यानंतर ऑफकोर्स स्मॉल फॅमिलीचा नियम त्यांनी सांगितला गेलेला आहे, त्याला 2 किंवा दोनापेक्षा जास्त वाईफ नसाव्यात आणि if a woman जर महिला असेल तर तिनं she has married to a man who has already having another wife, एखाद्या अशा पुरुषाशी लग्न केलेलं की ज्याला ऑलरेडी वाईफ आहे तर मग ते सुद्धा याच्यामध्ये इलिजिबल नसतील. स्मॉल फॅमिलीचा रूल त्यांनी इथे स्पष्ट केलेला आहे, ज्याच्यामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे की 2 पेक्षा जास्त अपत्य तुम्हाला यात नसावी. जर गव्हर्नमेंट एम्प्लॉई असाल तर तुमच्याकडे NOC असावी, हे देखील त्यांनी याच्यामध्ये स्पेसिफाय केलेलं आहे. आता जे कोणी कॅन्डिडेट शॉर्टलिस्ट होतील त्या शॉर्टलिस्टेड कॅन्डिडेट्सला त्यांनी प्रोसेस दिलेली आहे, तर ती प्रोसेस कशी असणार आहेत ती सुद्धा त्यांनी पुढे मेन्शन केलेली आहे. त्यांनी इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत, तुम्हाला बॉम्बे हायकोर्टच्या साईटवरती जायचं आहे, मी खाली साईट मेन्शन करणार आहे, तुम्ही डिरेक्टली साईटवरती क्लिक केलं की डायरेक्ट फॉर्म भरण्यासाठी पुढे जाल. बॉम्बे हायकोर्टच्या साईटवरती जायचं आहे, 13/5 पासून ते 27/5 पर्यंत तुम्ही हा फॉर्म भरू शकता त्यात, पण तत्पूर्वी तुम्हाला रजिस्ट्रेशन फी जी आहे ती 200 रुपये यामध्ये भरावी लागेल. तुमचा करेक्ट ॲड्रेस, पिनकोड तुम्हाला सगळंच्या सगळं टाकणं आहे. त्यांनी तुम्हाला इथे डिटेल्स पण दिलेले आहेत की तुम्हाला काय काय पाहिजे ते. मॅरिड कॅन्डिडेट्सने व्यवस्थित इन्फॉर्मेशन भरा, त्यांनी आधीच स्पेसिफाय केलेलं आहे. तुम्ही फॉर्म भरत असताना स्वतःकडे तुमचे SSC 10वी, HSC 12वी, ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशनची सर्टिफिकेट्स घेऊन बसा, ते तुम्हाला तिथे लागणार आहेत. जर LLBचा कोर्स केलेला असेल त्या संदर्भात जसं म्हटलं की लॉ बॅकग्राऊंडचे ग्रॅज्युएट्स असतील तर त्यांना ही लोक प्रेफरन्स देणार आहेत. तर जर तुमचं तसा बॅकग्राऊंड असेल तिथं तुम्हाला अप्लाय करत असताना त्यांनी इथे मेन्शन करून ठेवलेलं आहे की बाबा रे तुम्हाला बघा इथे काय म्हणतात, for graduation marks obtained and total marks in the final year of graduation including graduation in a 5 years LLB course shall only be mention in a mark, previous years need not to be mention. तुमचं जे शेवटच्या वर्षीचं मार्क्स आहेत ते तुम्ही इथे मेन्शन करणं गरजेचं आहे. आता इथे यांनी जरी म्हटलेलं असेल की आम्ही लॉ ग्रॅज्युएट्सला घेऊ तर नीट लक्षात घ्या, ते प्रेफरन्स देणार आहे. त्यांच्यापेक्षा जर जास्त तुम्हाला मार्क असतील, तुमचं लॉ बॅकग्राऊंड असेल तर ऑफकोर्स तिथं तुम्हाला थारा दिला जाणार आहे. Let's go ahead. त्यांनी फोटो आणि जो सिग्नेचर त्याचे दिलेले त्याची साईज जी आहे ती 40 KB आणि त्याच्यापेक्षा जास्त नसावी असं आधीच स्पेसिफाय केलेलं आहे. फॉर्म भरा, त्याच्या खाली I agree आहे त्याच्यावरती क्लिक करा.
नेक्स्ट तुम्हाला मी सांगितलेली आहे प्रोसिजर, त्याच्यामध्ये तुम्हाला 200 रुपये भरणं हे गरजेचं आहे. पुढे म्हणतात की हे पेमेंट कोणत्याही स्तरावरती नॉन रिफंडेबल असणार आहे. पुढे आता त्यांनी स्कीम ऑफ एक्झामिनेशन दिलेली आहे की परीक्षा कशी होणार आहे. तर सर्वात पहिल्यांदा एक स्क्रीनिंग टेस्ट घेणार आहेत ते, म्हणजे ज्याला आपण आपल्या चांगल्या भाषेमध्ये पूर्व परीक्षा किंवा प्रिलिम्स असं म्हणतो. मग आता या प्रिलिम्समध्ये काय काय असणार आहे बघा. पहिले तर मराठी असणार आहे, मराठीचे प्रश्न नेहमीप्रमाणे मराठीतच असतील. इंग्लिश असणार आहे, इंग्लिशमध्ये spelling, grammar, construction of sentences हे तुम्हाला विचारलं जाणार आहे. मराठी ग्रामरवरती 10 प्रश्न असतील, 10 मार्क असणार आहेत. इंग्लिश ग्रामरला 20 प्रश्न असणार आहेत आणि 20 मार्क असणार आहेत. जनरल नॉलेजवरचे प्रश्न, जीकेचे प्रश्न असणार आहेत, ते 10 प्रश्न असणार आहेत आणि त्याच्या उत्तराला तुम्हाला एक एक मार्क दिला जाईल, मार्क सुद्धा 10 असतील. जनरल इंटेलिजन्स म्हणजे तुमची क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूडची टेस्ट ती लोकं घेणार आहेत, बघा इथे त्यांनी मेन्शन केलेलं आहे. अरिथमॅटिकची टेस्ट असणार आहे, ज्याच्यात ॲडिशन, सबस्ट्रॅक्शन, मल्टिप्लिकेशन, डिव्हिजन हे म्हणायला असं म्हणतात, पण याची टफनेस किती खतरनाक असते तुम्हाला मला चांगल्या प्रकारे माहिती आहे. पुढे कम्प्युटरवरती क्वेश्चन्स ती लोकं विचारणार आहेत, 10 प्रश्न आणि त्यांना 10 मार्क असणार आहेत. तर मग ह्याच्यानंतर काय असतंय ते जरा नीट बघा. यानंतर ते म्हणतात आहेत की फक्त इंग्लिश लँग्वेजमधले जे क्वेश्चन, मराठी लँग्वेजमधले जे क्वेश्चन आहे ते मराठीमध्येच असणार आहेत, बाकी अदर क्वेश्चन्स जे आहेत ते तुम्हाला इंग्लिश लँग्वेजमध्ये बघा, except Marathi language related questions, other questions of screening and written test shall be in English language. English लँग्वेजमध्ये ते असतील. मॅक्सिमम मार्क्स 90 आहे आणि मिनिमम पासिंग त्यांनी त्याला 45, 45 देऊन ठेवलेली आहे, तितके तुम्हाला पाडावेच लागतील. नंतर हे झाल्यानंतर मग सेकंडला टायपिंगची टेस्ट होईल आणि ते झाल्यानंतर मग त्यांनी सांगितलं की तुमची एक वायवा सुद्धा आम्ही कंडक्ट करणार आहोत, तोंडी परीक्षा सुद्धा आम्ही याच्यामध्ये तुमची घेणार आहोत. जे कॅन्डिडेट्स हे शॉर्टलिस्ट होतील फक्त त्यांचीच वायवा ते लोक घेणार आहेत आणि त्यासाठी त्यांनी वेबसाईट सांगून ठेवलेली आहे की कोणतंही पर्सनल कम्युनिकेशन आम्ही करणार नाही आहेत, सगळ्याच्या सगळ्या गोष्टी आम्ही वेबसाईटवरती टाकत राहू. तुमची जेव्हा वायवा होईल त्यानंतर ही लोक त्या त्या दिवशी किंवा त्यावेळेला तुमची ही लोक तिथे सेल्फ अटेस्टेड कॉपीज घेणार आहेत. DV ज्याला आपण डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन म्हणतो हे त्यावेळेला होणार आहे. त्यासाठी तुम्हाला काय काय लागणार आहे तर हे 10वीचं सर्टिफिकेट ज्यांचं नसेल त्यांनी आत्ताच काढून ठेवा बाबांनो, 12वीचं सर्टिफिकेट काढून ठेवा बाबांनो, गरजेचं आहे ते. ओके, मार्कशीट्स लागणार आहेत. त्याच्यानंतर बघा इथे सर्टिफिकेट लागणार आहे तुमचं 40 वर्ड्स पर मिनिट इंग्लिश टायपिंगचं सर्टिफिकेट ते लागणार आहे. MSCIT झालेलं असेल ते लागेच, कास्ट सर्टिफिकेट लागणार आहे, डोमिसाईल महाराष्ट्राचं असणं गरजेचं आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर जर तुम्ही मॅरेज झालेलं असेल तर ते मॅरेज सर्टिफिकेट, गॅझेट सर्टिफिकेट ते असणं तुमचं गरजेचं आहे. स्मॉल फॅमिलीसाठी आता हा फॉर्म दिलेला आहे मी तुम्हाला, या फॉर्ममध्ये ते सर्टिफिकेट दिलेलं आहे, तुम्ही हातानं लिहा, खाली स्वतःची सिग्नेचर करा आणि ते तुम्हाला अपलोड करायचं आहे. स्मॉल फॅमिलीचं सर्टिफिकेट. त्याच्यानंतर तुम्हाला कॅरेक्टर सर्टिफिकेट द्यावं लागणार आहे, ते त्या वेळेला द्यायचं आहे बरं का रे.
कॅरेक्टर सर्टिफिकेट म्हणजे बाबा रे मी या व्यक्तीला ओळखतो आणि याचं कॅरेक्टर व्यवस्थित आहे, उटारेटा करणारं कार्ट नाही आहे आणि हे चांगला व्यक्ती आहे असं त्याच्यामध्ये स्पेसिफाय केलेलं असतं. जास्त काय महत्त्वाचं त्याच्यामध्ये नसतंय. ठीक आहे, पण ते 2 लोकांचं लागतं आणि चांगलं डेझिग्नेशन असलं पाहिजे, शाळेचे मुख्याध्यापक असले पाहिजे, नगरसेवक, MLA साहेब किंवा मग खासदार साहेब यांच्याकडनं तुम्ही ते घेऊ शकता. त्यात नेक्स्ट, जर तुम्ही गव्हर्नमेंट अथॉरिटीमधनं येणार असाल तर NOC त्याच्यात आणणं तुम्हाला गरजेचं आहे. आता ह्यांनी सांगितलेलं आहे की आम्ही जी टेस्ट घेतली त्याच्यानंतर मग आम्ही वेटिंग लिस्टसुद्धा आणणार आहोत आणि ती वेटिंग लिस्ट 2 वर्षांसाठी व्हॅलिड आम्ही ठेवूया. सो हे चांगलंच आहे, त्याच्यामध्ये वेटिंग लिस्ट आणणार आहेत. मग प्रोबेशन पिरियड याच्यामध्ये 2 वर्षांचा असणार आहेत, त्याच्यात तुम्ही चांगलं काम केलं तर मगच तुम्हाला ते पुढे कंटिन्यू करतील. नेक्स्ट, जर तुम्ही फॉल्स, चुकीची इन्फॉर्मेशन दिली, माहिती दिली तर ते तुम्हाला कोणत्याही क्षणी तुमचं जे काही कॅन्डिडेचर आहे ते रिजेक्ट करू शकतील. ओके, नेक्स्ट, त्यांनी माहिती दिलेली आहे की तुम्ही व्यवस्थित तो फॉर्म तुमचा भरा. तुमची जर माहिती कोणत्याही प्रकारची गहाळ असेल, प्रॉब्लेममध्ये असेल तर तुमचा फॉर्म जो आहे तो आम्ही लोक इलिजिबल करू. एकापेक्षा जास्त फॉर्म भरलेले असतील तर मग जो शेवटचा फॉर्म भरलेला आहे तो आम्ही ग्राह्य धरू असं त्यांनी म्हटलेलं आहे. त्यांनी परत एकदा सांगितलं की फी कोणत्याही पद्धतीमध्ये आम्ही रिफंड करणार नाही आहोत. ओके, शिवाय हे जे वॅकन्सीज आहेत त्या वाढू किंवा कमी होऊ शकतात, वाढण्याचे चान्सेस याच्यामध्ये सगळ्यात जास्त असतात. ओके, त्यानंतर मग यांनी त्याचा जो प्रोफार्मा 1 आणि प्रोफार्मा 2, फॉर्म ए आणि फॉर्म बी दिलेला आहे, हा तुम्हाला हँड रिटर्न नंतर भरायचा आहे. कृपया हे नोटिफिकेशन जे आहे ते आपल्या टेलिग्रामला तुम्हाला अवेलेबल भेटणार आहे, त्याला तुम्ही सगळ्यांनी सेव्ह करून ठेवा. इन्फॉर्मेशन महत्त्वाची आहे. तुमचं जर 30-40च्या स्पीडचं झालेला नसेल करून घ्या. आता टायपिंगचे जॉब भरपूर निघालेले आहेत, टायपिंग सर्टिफिकेट मस्ट आहे, ते तुमच्याकडे असलं तर तुम्हाला त्याचा फायदाच होईल. तुमच्या मित्रमैत्रिणींचा ओळखीमध्ये कोणाचा असेल त्यांना हा व्हिडिओ पाठवायला विसरू नका, व्हिडिओ महत्त्वाचा आहे. तुम्हाला तो आवडला असेल लाईक करायला विसरू नका. शिवाय आपल्या चॅनलवरती नवीन असाल ऑफकोर्स आपल्या चॅनलला तुम्ही सगळ्यांनी सबस्क्राईब पण नक्की करून घ्या. पुढल्या व्हिडिओमध्ये भेटूया. या व्हिडिओवरती तुम्हाला जर काही कमेंट्स असतील, तुम्हाला काही विचारायचं असेल तर ऑफकोर्स आपली कमेंट बॉक्स तिथे खाली दिलेलीच आहे, नक्कीच तुमची मतं मांडा. भेटूयात पुढल्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.